दोन हजार सव्वीस या वर्षातला सर्वात मोठा आणि सर्वात जास्त चर्चेला जाणारा I P O येत्या नऊ जानेवारीला सर्वांसाठी ओपन होतोय. त्याचं नाव आहे B C C L, म्हणजे भारत कोकिंग कोल लिमिटेड. ही कोल इंडिया या कंपनीची सहाय्यक कंपनी आहे. याच्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे, ही जी कंपनी आहे याच्यावर पूर्णतः नियंत्रण आपल्या भारत सरकारचं आहे. खूप चांगल्या पद्धतीनं ही कंपनी सध्या काम करत आहे. स्टील उद्योगासाठी लागणारं जे रॉ मटेरियल आहे याचं उत्पादन या कंपनीतून होताना आपल्याला पाहायला मिळतं. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे, हा कधी येणार आहे, क्लोज कधी होणार आहे, अलॉटमेंट किती तारखेला होणार आहे आणि लिस्टिंग कधी होणार आहे. स्क्रीनवर जाऊया जेणेकरून तुम्हाला याच्याबद्दल अधिक माहिती मिळेल. आता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं की ही आहे B C C L ही कंपनी. आता ही आहे याची जी बीड प्राइस आहे ते एकवीस रुपये ते तेवीस रुपये याच्या दरम्यान असणार आहे. खूप कमी प्राइस या ठिकाणी ठेवलेली पाहायला मिळते. सर्वसामान्यांना या पद्धतीचे या प्राइसचे स्टॉक असतील किंवा I P O असतील बऱ्यापैकी भुरळ घालताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर लॉट साईज आहे सहाशे शेअर्सची, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी एक लॉट या ठिकाणी घ्यायचा आहे, म्हणजे कमीत कमी तुम्हाला बारा हजार सहाशे रुपयाचे या ठिकाणी शेअर्स घ्यायला लागतील. कंपनी गोळा करणार आहे एक हजार एकाहत्तर कोटी या सर्व पैशामधून. आणि तुम्हाला याच्याबद्दल अधिक माहिती आता घेऊया आपण. बघा, ऑफर आहे नऊ जानेवारी दोन हजार सव्वीसला हा ओपन होणार आहे. तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत हा चालू राहील. त्याच्यानंतर तुम्हाला मिळाला आहे की नाही, म्हणजे याची अलॉटमेंट आहे ती चौदा जानेवारीला आहे आणि हा प्रत्यक्ष ज्यावेळेस ट्रेडिंगसाठी सर्वांसाठी ओपन होईल सोळा जानेवारीला. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे, जर तुम्ही रिटेल ट्रेडर्स असाल तर याच्याबद्दल तुम्ही कशा पद्धतीनं मिनिमम अमाऊंट आणि मॅक्झिमम अमाऊंट या ठिकाणी कशा पद्धतीनं गुंतवू शकता याच्याबद्दल आपण माहिती घेऊया. या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं, जर तुम्ही रिटेलमधून ट्रेड गुंतवणूक करणार असाल तर या ठिकाणी एक लॉट कमीत कमी आणि जास्तीत जास्त चौदा लॉट म्हणजे एक लाख त्र्याण्णव हजार रुपयाची तुम्ही गुंतवणूक करू शकता. त्याच्यानंतर या ठिकाणी एच एन आय कॅटेगरीतून जर तुम्ही गुंतवणूक करत असाल, म्हणजे ज्यांच्याकडे भरपूर पैसे आहेत अशा लोकांसाठी आहे हा, ते कमीत कमी पंधरा लॉट या ठिकाणी घेऊ शकतात आणि जास्तीत जास्त छत्तीस लॉट घेऊ शकतात. त्याच्यानंतर आहे एम्प्लॉई, म्हणजे या कंपनीशी रिलेटेड जर तुम्ही कर्मचारी असाल तर त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी त्याच्यामध्ये तुम्ही कमीत कमी एक लॉट ते जास्तीत जास्त सदतीस लॉट या ठिकाणी तुम्ही याचे अप्लाय करू शकता. त्याच्यानंतर आहे शेअर होल्डर्स, म्हणजे जर तुमच्याकडं भारत कोकिंग कोल इंडिया या कंपनीची जी सहाय्यक कंपनी आहे कोल इंडिया या कंपनीचा एक जानेवारीच्या आत जर तुमच्याकडं एक जरी शेअर्स असले असेल तुमच्या डिमॅट अकाउंटला तर तुम्ही शेअर होल्डर या कोट्यामधून याला अप्लाय करू शकता. याच्यामध्ये सुद्धा तुम्ही कमीत कमी एक लॉट म्हणजे कमीत कमी बारा हजार सहाशे रुपयाची गुंतवणूक आणि जास्तीत जास्त चौदा लॉट या ठिकाणी घेऊ शकता. तर मित्रांनो, हा I P O तुम्ही अप्लाय करणार आहात का? कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, पुढे दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.